काय मस्त लागून राहिली हो भाजी. हा किती दिवसाबाद खायला भेटून राहिली हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी लागतेच लय चांगली बाप्पा. हा खरंच खूपच मस्त लागते बाई हे हरभऱ्याची भाजी आणि भाकर, मस्त हिरव्या मिरच्याचा ठेसा. हा बबीला दिली असती थोडीशी, पण बबीताई बोलून नाही राहिली बाई माझ्यासोबत. आता चाल नाही तर थोडंसं जेवण करून घेतो मी आणि जातो तिच्या घराकडून थोडीशी भाजी घेऊन जातो. तिनं काय लय आणली असन भाजी गिजी, ते पोट्टीच मागं लागते ना पिंकी, तिच्या आले जातो म्हणलं तर. हा वावरात जातो म्हणलं का ते मागच लागते पोट्टी पिंकी. चल मीच नेऊन देतो. मी तर आणली तशी बी कौसुबाईसोबत तोडली तर थोडीशी अजून मी न घेतली त्याच्यात होते थोडीशी मीनक बनवली ना, आता बाकीची उरलेली देऊन देतो तिले. मग लागली तर उद्या परवा घेऊन दे बायासोबत जाऊ.
अरे हरभऱ्याची भाजी बनवली का आई तू नवा? आणि माझ्यासाठी काय बनवलं हो मग? मी काय खाऊ मग आई आता? आणि डब्यावर काय नेऊ मी? हरभऱ्याची भाजी कोटी कोटी खाणं नाही होत नाही करून. आणि भाकर नाही खात मी, मला पोळी बनवून दे आई. मी नाही नेत भाकर गिकर डब्यावर, खाणं नाही होत माझ्याकडून भाकर. आणि हे भाजी नाही खाणं होत मला, दोन्ही नाही आवडत, भाकर नाही आवडत, भाजी नाही आवडत मला. पोळी ना दुसरं काही बनवून देऊ आई.
ते नेहमीच आहे रे नालायका, नेहमीच आहे ते वाले, हे नाही खात मी, ते नाही खात मी, ते नाही खात. हा खायचं नाही खातच वांदा ते तर निसता.
आता मला नाही आवडत तर मग काय करू मी आई? नाही आवडत मला ही भाजी, हिरवी हिरवी हरभऱ्याची भाजी काय ही खाता?
अरे केली ना तुझ्यासाठी खिचडी बनवली थोडीशी तिखटवाली, घेऊन जाय डब्यावर जाय.
खिचडी? खिचडी आता मी खिचडी नको डब्यावर, मी नाही नेतो खिचडी.
हे नाही नेत मी, ते नाही नेत मी, जेऊ का नाही जेऊ आता इथं? आता तुझ्यासाठी बनवतोच बसू, सकाळपासून काम करून राहिली मी, आता जेवायला बसली तर ते लागली का माझ्या मागं टुन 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 टुन. हा मला लागली भूक, मी जेवतो आणि तू न्यायची असेल डब्यावर खिचडी ने, नाही तर आहे तसाच मग जास्त ना डोक्यावर नको बसत जाऊ मायावाले तू सोरजा. हा लहानशा लेकरावानी वागते, एखादी दिवस आहे त्याच्याकडून खिचडी खाणं नाही होत.
बर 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 नेतो नेतो, जेव तू, जेव जेव. बहीण माझी खिचडी जाऊ दे, पोराजवळ राहतेच भाजी पोळी, त्याला देईन खिचडी आणि मी खाईन भाजी पोळी द्यायची.
नेहमीच आहे नालायकाचं, कोणतं हे नाही खात मी ते नाही खातू, धड जेवही देत नाही सारखं सुद्धा. हा काम झाले तर थोडस जेवा म्हटलं, आलं ते तसा, मी हे नाही खात ना मी ते नाही खात कराले.
अमाय बाई जेवून राहिली काय हो तू?
अमाय तू आली का बबिता? ये ना जेवाली ये. हरभऱ्याची भाजी बनवली, मस्त भाकर बनवली, बस जेवाली ये. ये त्या घरी मी का नाही हरभऱ्याची भाजी आणूनच देत होती. आपली काल गेलती ना खुडाले तर आणून देत होती मी, त्यासाठी खुडली मग थोडीशी बनवजो संध्याकाळी घ्या. ये ना जेव माझ्याजवळ, ये ये बबिता.
मी नाही जेवत हो बाई, मला भूकच नाही, रात्री जेवली नाही मी, मला भूकच नाही हो बाई, मला जेवशच लागून नाही राहिलं.
आमाय विचारे एवढा राग आला का तुले मी अंती सोबत गेली तर? हो हो बबिता, हा का जेवणच सोडून दिलं? वा हो वा, लहानशा लेकरावानी वागून राहिली, वा रे वा, कशी आहे ते एका लेकराची माय झाली तरी पण. हा वा हो, हा कशी आहे हो तू बबिता? <laughs> <laughs> अजिबात आहे का?
अहो चंदी सोबत गेलती बिचारी काल सिटीत मी. तुला तर माहीत असून सांगितलं असून चंदाबाईनं. अहो मायवाली पर्स बिचारी चोरीला गेली हो, त्याच्यात पैसे होते, माझ्या आधार कार्डही होतं बाई, पासबुकही होतं, अडीच हजार रुपये होते व. आणि स- चोरी गेली बिचारी. मी सांगितलंच नाही पिंकीच्या बाबाले. मी म्हटलं पिंकीचे बाबा मारन मले. तू याच्यानं नाही जेवली मी, मला कालपासून माझे पैसे गेले, तेवाली बॅग गेली ना मायवाली, म्हणूनच मला का नाही जेवूशच वाटून नाही राहिलं बिचारे. आता माझ्या आधार कार्डही होतं, त्याच्यात पासबुकही होतं बिचारे, पैसे होते. मी म्हटलं त्या नातीला काही ना काही घेईन बा म्हणून नेले होते तेवढ्या ह्याच्यात होईन म्हटलं, एखादी काही पाहिन म्हटलं तिले करतुडा मरतुडा फ्रॉक मरत घेईन म्हटलं, साडी माडी घेईन म्हटलं एखादी, माझे पैसे चालले गेले बिचारे.
अमाय बाई देवा देवा, अमाय बाई पैसे गेले का हो? आणि कशी ठेवली होती हो बाप्पा तुला बॅग व बबिता? वा रे वा. आ अरे देवा, आणि जेवले नाही तू आहे ना कालपासून? वा वा वा. कोणत्या दुकानात ठेवली होती तुला? कोणत्या तुला आठवते का, माहित आहे का?
हो ना बिचारे, ब्लाऊज घेतला ना त्यावाले वाले विकृती ब्लाऊज घेतला मी ना माझ्यासाठी, त्यावाल्या ब्लाऊजच्या दुकानातच होती ठेवली, पण तिथं दोन वेळा गेलो बिचारे, लय पाहिलं नाही भेटली हो मायवाली बॅग हो, कोणातरी नेली असन ते.
बरोबर ठेवा लागत होती ना हो तू ना बबिता. हा असे पैसे अदले व्यवस्थित ठेवा, लहानसे पर्स ठेवा आपल्या जवळ. एवढ्या मोठ्या पर्स मध्ये काय रे ठेवली तर? माई बाय बरं मी झामपूर मध्ये ठेवत असतो.
हो जामपूरमध्ये ठेवाली बी लय वेळा ठेवली मी ना, कमी कमी होते कधी पन्नास शंभर तर पडून जाते बिचारे, मला नाही ठेवता येत तिथं बरोबर, म्हणून मी मोठी पर्स घेतो. आणि राहून गेली बिचारी बाई. मी काय म्हणलं तुले, मी ना का नाही चंदाजवळची घेतली हो अडीच हजार रुपये उसने, त्याच्यातले दोन हजार खर्च झाले, पाचशे रुपये तसेच आहे मला देणं हो बाई, दोन हजार रुपये तिले वापस देतो ना मी. तिनं मला का नाही संध्याकाळच्याच बोलीवर दिली बिचारी, देणं हो बाई, मी तुले देईन ना हो कामाला जाऊन व. हा नाही तर मग माझ्या भिशीत नंबर लागला तेव्हा देईन हो बाई, भिशीतले आल्यावर देणं हो बाई दोनशे दोन हजार रुपये.
माय बबिता माझ्याजवळ नाही आहे वा आता पैसे बिचारे. हा मी ना नाही का त्या दिवशी खर्च केले होते तर अंतासोबत गेली तर. पण थांब मी का नाही सूरजले विचारून पाहतो. सूरज आहे ना घरी, आता जाणारच आहे तो कामावर, त्याला विचारतो त्याच्याजवळ असं. हा त्याच्याजवळ असं. सूरज, ए सूरज, सूरज रे, ए सूरजा.
थांबो आलो. काय झालं बाई? काय म्हणतो मावशी? कोण लढून राहिली? काय झालं हो मावशी? हो? कोण लढून राहिली हो तू?
अरे त्याजवळ दोन एक हजार रुपये आहे का रे? हा देणार तिले दोन एक हजार रुपये, तिची बॅगच हरवली म्हणते पैसे तिचे हरवले म्हणते, देणार आहे मग मी तुला देऊन देईन माझ्या ह्याच्यातले. हा माझ्याजवळ आता सध्या आहे नाही, मी काल गेली होती का नाही परवाच्या दिवशी, अंतासोबत परवाच्या दिवशी गेलती नाही का, तर माय पूर्ण झाले खर्च. आता तिले का नाही चंदील द्यायचे आहे वापिस, तर दे तिले दोन हजार रुपये दे, मी तुला देऊन देईन लगेच बाबाले मागून. हा देणार आहे सुरजा?
बहीण मायबीन कशी ठेवली होती हो मावशी तुम्ही? हा बरोबर सांभाळून नेले नाही पैसे, हा हारून टाकले. अन थांबव आई, आज अं, आता तर नाही आहे माझ्याजवळ. आणि का हो अं, काकाजीला माहिती आहे का मग? हा काकाजीला माहिती आहे ते पैसे हरवले तर?
नाही ना रे, सांगू नको तू, सांगू नको काकाजीले म्हणता अजून.
<laughs> वा रे वा, वा रे वा बाया, कशा पैसे ठेवते यावल्या. हाय हारून टाकले पैसे. पण मी मावशी तुला आता नाही देणार पैसे, संध्याकाळी दिले चालेल ना? संध्याकाळी आता आहे नाही माझ्याजवळ, संध्याकाळी आल्यावर देतो मी तुला.
काय हो बाई, डुकऱ्यावानाचं कसं हसून राहिलं. बाय पैसे हरवले आणि ह्यो हसून राहिला.
असं नाही तर काय हो मावशी? हा तुम्ही पैसे कसे ठेवले, काय ठेवले? हा पैसे हारून टाकले. <laughs> देतो संध्याकाळी, थांब.
ये आता टेन्शन नको घेऊ, देतो म्हणते तो. आणि बस जेवाले, कालपासून जेवली नाही ते पैशासाठी. वा रे वा, हा बस जेवाले काय बाई, ये वा रे वा. हा पैसे हरवले म्हणून कालपासून जेवली नाही, तू जेवली नाही तर मग काही पैसे येणार होते ते वापस? अरे काय हो मग ते पैसे वापस? हा जेवली नाही तर काही बाई अलगच आहे बाप्पा ही वाली तर.
तुलेच माय कदर आली हो बाई, सख्खी बहीण ते सख्खी बहीणच असते हो बाई. निर्मला बाई, हा, तू खरंच मायवाली चांगली बहीण आहे हो बाई.
हो का? <laughs> आणि काल फुगून गेली तर हा तर बहीण चांगली नाही म्हणे, आणि आता म्हणते माय चांगली बहीण आहे म्हणते. <laughs> वा वा वा.
माय बाई काय व कसं व बापा. माय अंता भाजी आणली का तुन मायासाठी? मस्त आणली हो तुन भाजी, मस्त आहे बाई, कोवडी कोवडी भाजी व. बरं झालं व आणली तर तुन. हा मले जालेच भेटून नाही राहिलं हो माय नातीच्या न बिचारे, जालेच भेटून नाही राहिलं. बरं झालं बापा तुन आणली तर. आज मस्त बनवते याले, झटकून टाकतो चांगली, अया मया काढतो याच्यातल्या, अया गिया असं नस ना, हिरव्या काही दिसत नाही, मस्त उजेडात झटकून घेतो याले आणि मस्त बनवतो. आ आणि गरम गरम दोन भाकरी टाकतो. आ नाही बाई भाकरी नाही टाका लागन बाई. आ आणि पोळीच टाकतो, ते पोट्टही पोळी भाकर खात नाही आणि त्याच्या बापाच्या दातानं चावणं होत नाही म्हणते भाकर, तर भाकर नाही टाका लागन बाई, माझ्यासाठीच टाकेन एखादी भाकर. अहो मी राणीसाठी आणली होती. आ कौसुबाई दिसल्या तिकडं तर त्याले तोडू लागली, तर मग का नाही मी नाही बी खुडली, मग थोडीशी जास्त वाजताच खुडली. तर मी राणीसाठी आणली होती, राणी नेन म्हणे का नाही, तर राणीसाठी आणली. माय काल रात्री बनवली, आज सकाळीच बनवली. तर आता मी म्हणलं उर उर उरली आहे एवढी, तुला आणून दिली. ते म्हणे मी नेतो म्हणे राणी.
पण आता दोन एक दिवसांनी जाणार आहे ते, तर मग तैवरी चुकून नाही जाईन का चिमून जाईन ते. मी म्हटलं जाऊ दे, देतो म्हटलं चंदाला नेऊन. पण ते खरंच लय मस्त झालं हो. माझी एवढी मी इच्छा होती व हरभऱ्याची भाजी खायची, पण खुडाले जायला टाईमच भेटून नाही राहिला होता बिचारे. मग <laughs> बरं झालं हो तू आणली तर हो. त्यासोबत भांडो का काही हो बिचाऱ्या, पण तू आणून देतो मला कोणतंही काही. हा म्हणते हो, आणून देत जातो ना. तुला आला पाहिजे ना जोर भांडाले माझ्यासोबत, भांडत जाणार ना आलाय की तू माझ्यासोबत. <laughs> तू ना लयच बदमाश आहे हो म्हणते. थांब चाय बनवतो मी, बस. हा थोडीशी आणि मला भाजी झटकू लागा आता आली आहे तर बस थोडीशी. घरी काम आहे हो मले. झटकू लाग म्हणता आई ते आणून तर दिल्लीत दिल्ली मला झटकू लागून राहिली, मोठी कामाला लावून राहिली हो तुम्हाला तर. हा हो चंदे शाकटीच आहे हो लय जास्त तू. हा राहते चाय माय घरीच पेतो मी चाय आता. आणि राणीचा बाप ये तर मांडास लागन मले. थोडंसं चकल्याचं भिजवासाठी मला सांग कसं त्या कुकरमध्ये ठेवायचं काय काय, तर मला बनवता येत नाही, तर ये जो थोडीशी घरी पाहिले. हा <laughs> अहो बस ना वानते बस ना. अन हाय ना राणी आता हाय तोपर्यंत करते ते. चाय नाही मांडून देईन का बापा देऊ. <laughs> राणी त्या पोरीसोबत बसली आहे मस्त, ती आल्या नातीले खेळून राहिली. मग राणी दोघे बसल्या तिथं आणि ते पोरगी ठेवली म्हणतात याऊ याऊ करते ते पोरगी त्याच्या दोघीकडे पाहून त्या गोष्टी करून राहिल्या दोघी जणी. तिला काही समजून नाही राहिलं बिचारे. अहो पाय बरं झालं आठवलं तर. अहो तू नाव कधी ठेवून राहिली हो पोरीचं बा? हा ठेवाल्या त्या नातीचं म्हणजे मला सांग ना. दोघी मस्त गोष्टी करते. हा राणी ना रोशनी, तिले काही समजत नाही बिचारीले. ते आपली तिले असं वाटते का मलेच म्हणते का काय का म्हणते वा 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 करत राहते <laughs> ती ना. तिले वाटते माझ्यासोबतच बोलत आहे कर. <laughs> हो हो तशीच करते ते. तू राव कधी ठेवून राहिली ते सांग मला पहिले, नाही तर राणीला देतो पाठवून. जर तुला उशीर असं नाव ठेवाले. अगं त्यो जवाई नाही का अं, रोज फोन येते त्याचेवाले. हा दोन दिवस नाही झाली पोरगी राहून राहिली तर रोज फोन येते त्याचे. पाठवून देतो बापा तिले तिच्या घरी. माय बाई हो का हो. आणि थांब ना म्हणा उद्याच्या दिवस राणीले, उद्याच्या दिवस थांब म्हणा, परवा ठेवतोच मी ना, परवा उरकून टाकतो. साधं बाधं कसंही बी उरकून टाकतो, एवढं काही हे नाही. एक क्विंटल कापूस विकला मी ना, आणि थोडंफार करतो आता कसंही बी. आता डिलिव्हरीले पैसे लागले बिचारे, आणि घरी बी लागते वा आता. मी घरी तिचा बाप कधी ला झालं लागलं तर जाते, नाही तर नाही जात. आणि रोशनच्या शेच्यावर किती चालणार आहे व, तर थोडं थोडं आता करतो कसंही बी साधं बाधं. नाही देतो ना उरकून. थांब म्हणा उद्याचे दिवस राणीले, आणि परवा चालली जाजो. नाव ठेवतो म्हणा, दुपारून नाव ठेवतो मी. आ नामकरण करतो ना लागे संध्याकाळी चालली जातो म्हणा. ते जवायले बोलून चालली जातो म्हणा दोघी जण गाडीवर, जवायले बोलावतो म्हणा. परवा पक्क ठेवत आहे ना पण मग उद्याचे दिवस थांबवतो मी तिले, नाही तर देतो बाप्पा पाठवून.
नाही परवा ठेवतो ना व, परवा ठेवतो ना. काय रे पाठवतो एका दिवसासाठी? आ रोशनीचं मन दुकान व किती खुश आहे ते रोशनी. आ राणी आली तेव्हापासूनच बापा तू याच घरी येते आ दहा वेळा, आणि तुझी पोरगी येते माझ्या घरी दहा वेळा. मार काय चालू राहते, मार खिप फकड फकड हसत राहते, फकड फकड <laughs> नुसते हसते, काय बोलते आणि काय नाही, आणि काय गोष्टी चालू राहते त्याचं त्याला माहीत. ठीक आहे मग परवा बोलून घेतो सकाळी या जवळले येते का काय करते काय येऊ करते तर काय माहीत. चल मग जातो मी घरी. अहो निवडू लागलो थोडीशी भाजी व आणि ते लवकर होईन ना मायवालं. चल बाई तिकडं, लय शायनी आहे तू, शायने निवड सारा आयता आयतच पाय तर भाजी आणून द्या तर द्या तिले. चालली मी घरी. होय तिकडं निवडू लागन म्हटलं थोडीशी तर नाही म्हणते झिपरी. <laughs>
मी काय म्हणलं उद्या इकडून येतो रे, माई गाडी नाही का सर्व्हिसिंगला टाकली आहे, तर मला उशीर होईल, ऑटो वेळेवर भेटत नाही. हा तर उद्या इकडून येतो म्हटलं माझ्या घराकडून, त्या गाडीवर येतो मी.
पाय हेच तर बोलते दहा वेळा दहा वेळा बोलाले. हा यालाच गमत नाही तिच्याशिवाय. हा मार बोलत राहते त्याला तरी काल सांगितलं बोलू नको रे बोलू नको रे. हा तरी के- केलाच फोन तिले, पाय बरं बोलूनच राहिला ना. ते फायदा उचलते ते याचा वाला ह्यो आहे ना तसा बैल बुद्या, चांगली बोटावर घुमवते तुले. थांब हा दहा वेळा फोन करताना तिले म्हणूनच ते अशी मधल्यासारखी करते. दहा वेळा सांगितलं त्याला ऐकतच नाही मायच्या मतानं.
हा ठेव ठेव ठेव. हा ठीक आहे ठीक आहे. हा आई चाय झाला का हो? देवर थोडसा चाय. हा
काय म्हणे रे
कोण हो आई?
ते? राणी राणी सोबत बोलत होता का तू आता?
नाही हो, अहो, माझा मित्र आहे, माझी गाडी टाकली ना सर्व्हिसिंगले, त्याला म्हटलं इकडे ये जो, इकडून जाऊ म्हटलं.
असं असं मला वाटलं राणीचा सोय करा.
चालता ना फोन, ते म्हणे मला परवा ये जा म्हणे, तुम्ही मला घ्या ये जा म्हणे परवा मी येतो म्हणे. मग
काय जाऊ नको, काय जाऊ नको, घ्यायला येत बसन आपल्या पायाला, नाही तर देन तिची माया आणून. राहू दे, काय जाऊ नको.
नाही ते ते सूरज आहे ना, सूरजच्या पुरीचं नाव ठेवून आहे, तर येतो म्हणे ते, मग सोबतच आपण निघून जाऊ म्हणे.
बाप्पा त्या दिवशी तर मार जसाही अंगात आल्यासारखं करत होता, येऊच नाही देत मी तिले, आणि अशी कशी तिकडं राहते आणि जाऊ नाही देत, आणि आता लगेच नरमच पडलं. मग बायको येतो म्हणल्या बरोबर. काय बाप्पा आजकालची पोट्टे लस आहे बाप्पा. हा ल- लगेच झाले तयार झालं येतो माना लागन मात्र. हा जोरू का गुलाम जाशील का परवा तू? हा
माय काही खरं नाही व, माय काही खरं नाही. मी सांगितलं त्या मायसोबत येतो म्हटलं, येतो म्हटलं, त्या मायला घेऊन यायचं असेल तर ये म्हणलं, नाही यायचं असेल तर अजून राय म्हटलं लागेल सात पंधरा दिवस येतो म्हटलं त्या मनात येईन तेव्हा.
थांब चाय घेऊन येतो त्यासाठी. मला नाही वाटत आहे ना असं मन लगीन असं म्हणून. यो काय सांगते बयाच सांगू राहिला मला. हा ते म्हणते जात नाही म्हणते मी, मायले आणून सोडायला लावला म्हणते. लगेच उठून नाही पाहिजे, याचं काय सांगता येते, दिसते त्याच्या चेहऱ्यावरून.